सांबरवाडी, कांचनपूर व परिसरातील काही गावांसाठी असलेले कृषी सहाय्यक श्री अनिल नन्नवरे हे शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजना बांधावर पोहोचवण्यासाठी सतत प्रयत्नशील असतातच. परंतु खरीप हंगाम असो किंवा रब्बी हंगाम असो, त्यापूर्वी शासनाकडून शेतकऱ्यांना ज्या काही सूचना किंवा मार्गदर्शन करण्यात येते ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नन्नवरे हे सातत्याने करत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. परिसरातील शेतकऱ्यांना शासनाच्या योजनातून शेततळे, शेततळ्याचा कागद, कृषी यांत्रिकी अवजारे, कडबाकुट्टी आदी साहित्य मिळण्याबाबत त्यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरत आहे. त्यांनी नुकतेच हुमणी कीड नियंत्रण प्रकाश सापळा लावण्याचा प्रयोग चंद्रकांत काटकर, गणपती सूर्यवंशी यांच्या ऊस पिकात केला. सोयाबीन बियाणे उगवण क्षमता चाचणी उपक्रम त्यांनी कांचनपूर, काकडवाडी, सांबरवाडी इथे शेतकऱ्यांना सोबत घेऊन राबवला. त्यामुळे शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन झाले. शिवाय त्यांनी खरीप हंगाम, दुष्काळ व अवकाळी पाऊस, द्राक्षबागा, ई-केवायसी कांचनपूर इथे कामकाज सुरू आहे. ज्यांचे पैसे जमा झाले नाहीत अशा लोकांनी ग्रामपंचायत कांचनपूर इथे येऊन केवायसी करून घ्यावे अशा प्रकारचे आवाहन वारंवार करून त्यांनी शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण करून त्यांचा फायदा करण्याचा प्रयत्न सातत्याने केला आहे. त्यांच्या कार्याचं शेतकऱ्यांमधून कौतुक होत आहे.